हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा, आता संध्याकाळची वेळ झाली आणि आमच्या इकडे बघा पाऊस चालू झालाय जरा जरा आणि ताई आणि गहू भिजतात बघा. आता सानंद मी पण जाणार आहे भिजायला. का आला माघारी? सानूला, सानू झोपली होती बघा, अचानकच पाऊस आला. गौला लय भिजू वाटायला लागलंय. गौ मला म्हणते चला मामी भिजूया, म्हणलं थांबा आपण भिजू. हा, आम्हाला लय भिजायला आवडतं बरं का, भिजायला लय आवडतं आम्हाला. पण ह्या सानूमुळे मला जा वाटत नाही, कारण सानूला माहीला सगळ्याला सर्दी झाली बघा. माहीला सकाळी दवाखान्यात आणलं ह्यांनी जाऊन. सगळं वाऱ्याने आतमध्ये यायला लागलंय बघा कसं झालंय सगळीकडं. बघा सगळीकडे पाणीच पाणी झालंय कोब्यावर. मी पण आता सामान आतमध्ये ठेवताना भिजली बघा, त्यामुळं माझे केस मी सोडले ते. नाही गौरी भिजली का? सानूला घेऊन चालली बघा भिजायला. ए थंडी वाजले लेकरांना. भाऊजी, सानू, गुडिया सगळी भिजली होती भाऊजींच्या नादाने. भाऊजींनी सगळ्याला भिजवलं होतं. बघा कसला मस्तपैकी पाऊस झालाय मोठा. अचानकच आला, आता ऊन होत, परत पाऊस आलाय. आबाळ लय लागले गरजायला आणि विजा पण लागले त्या चमकायला. हा छान हो जा की भिजायला. सानू झोपेत उठल्यामुळे जाईना झाली, रडती लगेच गवतीनं नेली का. बघा कसल्या विजा लागल्या चमकायला, आबाळ पण लागले गरजायला. ह्यांनी बसलेत घरामध्ये. ह्यांनी म्हणलं नको मला भिजवायला, त्यामुळे हो का दार लावून घेतलं.
चालली मी वैभव तिकडं
ह्यांनी किचनच्या खोलीत बसले. तर गौ चालली काय?
चालली की.
गौ चालली बघा सगळ्याला भिजवायला आता. पाऊस गेला, पाऊस गेला ना, आता चालली पोरींना भिजवायला. छान आपण जायचं का आता? पाऊस गेला, लाईट पण गेली मित्रांनो. आता पावसाचं बघा लाईट पण जाती आणि मुळात रात्रभर लाईट येत नाही बघा.
सानूला कपडे घालते आता. गुडिया बघा ताईला कशी हाका मारती, मम्मी मम्मी थंडी वाजायला लागली, मम्मी I थंडी वाजायला लागली, या लवकर. बघा जांभळीचा पण फाटा पडला वरनं. इतकं वारं सुटलं होतं मागाशी. मी तवा धुवायला गेली होती, म्हणजे भांडी सगळी घासून झाली, फक्त तवा राहिला होता. म्हणलं परत पावसात जायला यायचं नाही, त्यामुळे मी गेली तर झाड वाऱ्यानं पूर्ण खाली आलतं. वाटतंय पडत होतं काय की मी पळत आली दणादण. खात नाही ती बहुतेक, काय माहिती खात नाही ती. ते काय दादांनी तिकडच्या सायकलीवर साठवली तिकडं नेतेली की. आता लाईट पण येत नाही. आई पण तिकडंच आहे, त्या दादा पण तिकडंच आहे. दादांना आमच्या रात्रपाळी, ह्यांना पण रात्रपाळी. भाऊजी गेल्यात कामावर आणि आम्ही चौघी जणी घरी आहे बघा. माही, आदित्य सगळी तिकडंच आहे ती. लाईट नसल्यामुळे दिवसभर तिकडंच होती. आज बुधवार असल्यामुळे लाईट नव्हती येणार, पण आली. 6:30ला यायची होती असं सगळीजण म्हणली होती, पण लाईट लवकर आली 3 वाजताच. हाय ना सानू?
थंडी वाजते.
इकडं बघा की सानू,
सानू गुडिया गारटली की सानू.
सानूला पण थंडी वाजायला लागली. बघा ताई पण किती वल्या झाल्या त्या. थंडी लय वाजायला लागली, मम्मी कपडे बदल.
लट लट लागली उड्या कुठे बसली हो. कपडे घालायचे, कपडे घालायचे, कपडे घालायचे का?
बोलतेच बंद झाली रे आमची. गाणं म्हणत होत ते, गाणं म्हणून चांगलं भिजत होते.
बरं कपडे काढू आपण, कपडे कपडे तेवढं.
आदित्यला पण सोसत नाही, आदित्य जर भिजला असला तर.
आज तर लय थंडी नाही.
या काही आत बसले तर बघा, पावसात भिजायचं सोडून घरात येऊन बसले तो. लाईट गेली, सगळा अंधार आहे घरात. कसा करायचा स्वयंपाक शाना? गुडियाला बघा थंडी वाजायला लागली म्हणून गुडिया कशी शांत बसली या. आता चिल्लर पार्टी आली वाटतं तिकडून भिजून बहुतेक. अरे देवा, भिजला का? माय काय केलं गौरी दीदी ना? गौरी दीदी भिजवायला चालते हाय का नाही?
पण बघ की तर.
कपडे नाही, मी कपडे देत तुला माहित आहे ना वली झाल्यावर.
गुढी बघ की तुझी कशी गारटली गुढी गुढी.
इकडं बघा
मी पावसात भिजलेलो.
गुडिया, भिजायचं का? आमची बोलतेच बंद झाली का? बघा वैभूला शेवटी गौरीनं भिजवलंच. हाय वैभू, भिजला का? लय नाही भिजला, कपडे तर कोरडीत दिसते ती मला.
मी भिजलीच नाही.
रंगपंचमी खेळायची का?
नको.
का हो, खेळू की.
नको.
होय ताया, खेळायची का रंगपंचमी?
गप्पावा थंड वाजायला लागली, गप्पावा रडतया.
नाही नाही.
तुझं वाटत नाही पाणी होतो. होय ओंकार, पाणी वाहतो का?
साना.
गप्पा गप्पा गप्पा. पाऊस पण थांबला बघा आणि सगळं स्वच्छ पण केलं. लयची तर कोब्यावर सगळं चिखल झाला होता आणि कोणच नव्हतं घरी. आई पण तिकडंच होत्या. आई तुम्ही का भिजला नाही हो? सगळे भिजली.
नाही बाया, नाही भिजली. लय गार बी लागतंय आणि उकडतंय बी तेवढं. पोरं नाचत होती पावसात.
सानू आणि घडी अशी अशी करत होते.
हा, पावसात भिजत होती पोरं, मी नाही भिजली.
आता मस्तपैकी सगळ्यांना नटवलं बघा.
तरी धग सुटली आता.
हे बघा आदित्य बॉल खेळतोय आता. इकडं गुडिया आहे, बॅट बॉल कुणाला खेळवते तर सानूला नेलंय गौरीने. लाईट नाही, ताई लागले दिवा लावायला. आता म्हणलं स्वयंपाकाची तयारी करावं लागल. दादांना आणि ह्यांना रात्रपाळी आहे. इकडं बघा कसला चिखल झालाय सगळा. सगळं पाणी काढलं, पोरं नाहीतर घसरते ती. तिथं तर लय झालतं कोब्यावर, सगळं पाणीच झालतं. तर एकदाचा स्वयंपाक पण झाला हे आणि दादा दोघं पण गेली कामावर. लयच गडबड उठली होती आणि त्यात लाईट सारखी याजा करत होती. पाऊस थांबला आणि लाईट सारखी याजा तरी पण करत होती. मग ह्यांना दिली पटकन अंड्याची पोळी करून आणि दादांना केलं एकीकडे बेसन. दादा म्हणला डब्याला नको काय मला अंड्याचं, म्हणून ह्यांनी खाऊन गेलं आणि दादा डब्बा घेऊन गेलं. आणि आमची पण आत्ताच जेवण ती झाली, भांडी घासून घेतली. भांडी पण लई पडली होती, त्यात लेकरांचा लई कालवा होता आधीमध्ये. माहीला पण औषध पाजलं, माहीचं एक झोप पण झाली आहे की नाही माही? माहीला आमच्या बरं वाटत नाही आहे की नाही माही? चला माही म्हणती मला उशीर झालं मम्मी, मला झोपायचं आहे. आणि म्हणलं आता झोपायला जायचं आहे की नाही सम? नीट घेऊ ह्याच्या उभा राहा. हां चल. तर आता माही म्हणती सानू तर गेली बाबा झोपी. सानू काय लवकर झोपत नाही, कारण सानूने मगाशी झोप खाल्ली होती, तरी पण आईने आता झोळी बांधून झोपवली तिकडं ताईच्या खोलीत. आणि माही उठून बसली लगेच. बरं झालं म्हणलं माही उठली, औषध पाजलं माहीला. आता म्हणती चल झोपायला. इकडं बघा ताईन भाऊजी दोघं पण झोपी गेली, बाहेरच झोपले ती. परत निम्म्याराच पाऊस आला का जाते ती उठून आतमध्ये. आतमध्ये झोळी बांधली बघा सानूला आणि गुडियाला. त्यात सानू झोपली, गुडियाला टाकलंय बेडवर. आई आहे त्या इकडं. आई झालं का जेवण?
काय माहिती नाही. आता झालं.
आता झोपस तर काय
कशी वाटली आजची भाजी? आजची भाजी मित्रांनो लईच तिखट झाली.
काय कानातनं सुद्धा धरून निघाल्या तर कानातनं असली भाजी केली नाही लेकरांची वरडायची काय. लेकरं तर का नाही एक तर उपदेश आणते ते दिवस दिवस तिकडं जाऊन बसती मी पुरीच्या तिकडं.
मग ताईच्या तिकडच असतं दिवसभर, माहिती की त्यांना.
हा काय करायचं लय बाय एक स्वयंपाक केलेला बरा, पण हे नको काय बाय लेकरं.
आजचा दिवस कसा होता माहितीये का?
कसा होता
ताईला विचार की.
का ग, कसा होता?
आता ध्यानात आलंय की आज 22 तारीख आहे ना, आज त्यांचा बर्थडे आहे.
हा हुशार ह्यालाच म्हणायचं, हुशार पोरगी जास्त.
तर मित्रांनो
बरं पाग उद्या सकाळ उठून झोपून झाल्यावर सांगितलं नाही. हा
मी म्हणते 21 तारीख आहे हो.
आता झोपायचं टायमिंग झालं आणि ताई म्हणते ते आज माझा बर्थडे आहे. झोपताना सांगते त्या, म्हणलं आता काय स्वप्नात बर्थडे करायचा का? सगळे जिकडच्या तिकडे गेले. बरं आपण तुमचा बर्थडे उद्याच्याला साजरा करूया. आता तुम्हाला happy birthday I, happy birthday म्हणावा.
happy birthday, happy birthday.
<laughs> तोवर विश घ्या माई, हॅपी बर्थडे म्हण मोठे मम्मीला.